85% आत्महत्या झालेल्या आहेत. कच्च्या घरामध्ये जवळ 40% लोक राहतात, दारिद्र्य रेषेखाली 25% आहे. म्हणजे मराठ्यांचं सुरुवातीलाही झालं. आता आता काय झालं की समजा एखाद्या वेळेस आपण म्हणतो कापसाला वगैरे भाव भेटायला पाहिजे, हे भाव जरी भेटले तर आता परिस्थिती वेगळी झाली. म्हणजे उद्या समजा कापसाला 10,000 भाव दिला किंवा समजा सोयाबीनला 8,000 भाव दिला तरी पण प्रश्न सुटणार नाही. आता मराठा समाज इतका खाली आलेला आहे, पण शिक्षण महागलं तुमचं, नंतर मेडिकलच्या सेवा त्या महागल्या, तुम्हाला नंतर सार्वजनिक व्यवस्था ती महागली समजा. म्हणजे माझ्या मुलीचं उदाहरण देतो, दोघींना मेडिकलमध्ये ॲडमिशन भेटले गव्हर्नमेंट कोट्यामधून, तर त्या दोघींचा खर्च म्हणजे एक MD झाली, एक MBBS झाली, BDS झाली. तर दोघींचा खर्च जो आहे त्यांना आयुष्यभर जेवढा खर्च आला डॉक्टर होण्यासाठी तेवढा त्यांच्या दोन्ही मुलीला आता येतो आहे. म्हणजे तिचा माझ्या मुलीचा BDSचं हे होतं 70,000 पूर्ण खर्च समजा, आणि तिच्या मुलीला 1.5 लाखाचे ॲडमिशन घेतले याला कुठं नर्सरी. मग आता हा खर्च कसा झेपावणार आहे? फार मोठे प्रचंड हे आहे.